प्रभाग तीन मधील भाजपाचे उमेदवार राजू पाटील, स्वाती बडगू, रंजिता चाकोते, संजय कोळी यांनी बुधवारी सकाळी होम टू होम प्रचार फेरी प्रभागातून काढली. यास मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. आम्ही विकासाचे व्हिजन घेऊन निवडणूक लढवित आहोत. रस्ते, वीज, पाणी आदी समस्या सोडवू. गोलचावडी येथे सुसज्ज हॉस्पिटल, मंगळवार बाजारात पार्कची सोय, चौकीचे सुशोभीकरण, युवकांना रोजगारांची संधी, मनपा शाळांचे नूतनीकरण आदी विकासाभिमुख कामे करणार आहोत, असे ठोस आश्वासन उमेदवार रंजिता सकलेश चाकोते यांनी प्रचार फेरी दरम्यान दिले.
आपल्या विकास कामांचं एक विजन घेऊन मी ह्या प्रभागामध्ये सर्व मतदारांच्या भेटी घेतेय आणि त्यांच्याशी संवाद साधत असताना, त्यांच्या अडचणी लक्षात घेत असताना, एकतर दहा अकरा वर्षांमध्ये झालेली विकास कामे, जी काही रस्त्याचे नूतनीकरण होते, अगदी कॉन्क्रीट रस्ते छोट्या छोट्या गल्लीबोळांमध्ये झालेले, किंवा पाणी व्यवस्था जी काही आता चार दिवस चालू आहे पण सर्व लोकांना ती नियमित रोज आली पाहिजे अशी अपेक्षा आहे. या सर्वांशी संवाद साधताना असं लक्षात आलं तर इतके वर्ष गोलचौडी परिसरमध्ये असलेलं जे काही रुग्णालय आहे त्याची अत्यंत नितांत गरज आहे ती नूतनीकरणाची. तिथे एक मोठं मोठं नवीन आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेलं मोठं रुग्णालय करणं हे अत्यंत गरजेचं आहे. ते माझं पहिलं टार्गेट आहे. त्याच्याबरोबर बऱ्याच काही मंगळवार बाजारचे विषय आहेत, तिथं जो कट्टा आहे तिथेही स्वच्छता आणि तिथे काही एक पार्कची सोय जिथे आपले ज्येष्ठ नागरिक वगैरे फिरू शकतात, अशा बऱ्याच समस्या प्रभाग क्रमांक तीन मधल्या जोडभावी पेठ परिसरमध्ये मी बघते. मग त्याच्यामध्ये चौकांचे सुशोभीकरण असू दे किंवा महिला शौचालयाचे विषय असू दे, हे अत्यंत गरजेचे आहेत. ते पहिले प्राधान्य देऊन पालिकेच्या माध्यमातून नक्कीच आपण त्याच्याकडे लक्ष देऊन त्याची जेवढी होईल तेवढी लवकर पूर्तता करू.
आणि पावसाळ्यामध्ये ना मुलं पाण्यातच बसतात, वरनं गळत असते आणि खाली बसतात.
मी हाच विषय सांगू इच्छित आहे की आत्ता जो काही दहा अकरा वर्षांमध्ये परिवर्तन झालेलं आहे त्याच्यात आणखीन बरेच विषय त्याचबरोबर होत आहेत. त्याच्यातलेच हे महानगरपालिकेच्या शाळा किंवा रुग्णालय ह्यांचं नूतनीकरण हे सुद्धा प्रोसेसमध्ये, हे परिवर्तन थोड्या काळात होत नाही, याला वेळ लागतो, पण नक्कीच आम्ही त्या प्रवाहात आहोत आणि ते सुद्धा लवकरात लवकर पूर्ण करण्याची खात्री देतो.
या प्रचार फेरीत भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सामील झाले होते.